गणेशोत्सव एका आठवड्यावर येऊन ठेपलाय. त्यामुळे घरगुती गणपती बरोबरच सार्वजनिक गणेश मंडळांनीही गणरायाच्या आगमनाची तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर गणरायाच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यानं गगनबावडा तालुक्यातील बाजारपेठा फुलल्या आहेत. गगनबावडा तालुक्यातील साळवण, असळसह विविध गावात गणेश सजावटीच्या साहित्यांनी बाजारपेठा सजल्या आहेत. बदलत्या युगात गणरायाची सजावट पर्यावरणपूरक आणि आकर्षक असावी याला गणेश भक्त प्राधान्य देत आहेत. या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत कागदी, कापडी, कलात्मक साहित्याची रेलचेल दिसतीये. पर्यावरणपूरक सजावटीच्या साहित्याला नागरिकांचाही भरभरून प्रतिसाद मिळतोय. गणरायाच्या सजावटीत यापूर्वी प्राधान्यानं थर्माकोलचा वापर मोठ्या प्रमाणात होत होता, तो आता कमी झाल्याचं दिसून येतंय. सजावटीचं साहित्य विविध रंगात उपलब्ध आहे. जास्वंदीपासून मोगऱ्यापर्यंत आणि कमळापासून झेंडू शेवंतीपर्यंत विविध प्रकारच्या फुलांच्या आकर्षक माळा बाजारपेठेत उपलब्ध आहेत. पिवळी, गुलाबी, केशरी, निळसर, पांढरे शुभ्र अशा विविध रंगातील विविध आकाराची झुंबर आणि छताला लावण्यासाठीच्या हंड्याही आहेत. तसंच दरवाजाच्या चौकटीला लावण्याची कापडी फुलांची तोरण, फुलांच्या माळा एवढंच नव्हे तर आकर्षक झुंबरही लक्ष वेधून घेत आहेत. विविध रंगांच्या कृत्रिम फुलांनी तयार केलेली तोरणं खऱ्या फुलांची असल्याचा भास व्हावा एवढी हुबेहूब आहेत. एकूणच गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गगनबावडा तालुक्यातील बाजारपेठेत सजावटीच्या साहित्यांची रेलचेल दिसून येते.